जय शिवराय, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आधुनिक भारतातील स्वातंत्र्याची दोन आंदोलने हा पुस्तक वाचून दाखवणार आहोत. या पुस्तकाचे लेखक आहेत ओहळ डी आर आणि विशेष या पुस्तकातील महत्त्वाचा भाग म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मिस्टर गांधी यांच्यातील स्वातंत्र्याविषयी झालेली चर्चा पाहणार आहोत. या डॉक्टर आंबेडकर म्हणतात, मिस्टर गांधी, तुम्ही स्वातंत्र्याच्या फार नैतिक गप्पा मारता आणि आम्हाला मात्र येथे गुलाम बनवून ठेवले आहे. आम्हाला म्हणजे कोणाला? शूद्रातिशूद्रांना, अर्थात मावळ्यांना, अर्थात S C, S T, O B C, C T, C M आणि लेडीज यांना, अर्थात मूल निवासी बहुजनांना. मिस्टर गांधी म्हणतात, डॉक्टर आंबेडकर, अहो मी इंग्रजांचा गुलाम आहे आणि मला अगोदर मुक्त होऊ द्या, मग तुमचा सहानुभूतीपूर्वक विचार करीन. गांधी बनिया होते, शिवाय बॅरिस्टर होते आणि बनिया बॅरिस्टर असो वा नसो चतुरच असतो. बनिया म्हणजे बनानेवाला आणि बनानेवाला म्हणजे दुसऱ्यांना मूर्ख बनविणारा. गांधी बॅरिस्टर होते, केवळ बॅरिस्टरच नव्हते तर मॅट्रिक बॅरिस्टर होते आणि मॅट्रिकला चार वेळा नापास झाले होते. यावर डॉक्टर आंबेडकर म्हणतात, मिस्टर गांधी, तुम्ही इंग्रजांचे गुलाम आणि आम्ही शूद्रातिशूद्र तुमचे गुलाम, म्हणजे आम्ही गुलामांचे गुलाम, म्हणजे आम्ही दुहेरी गुलाम, डबल गुलाम. आणि तुम्ही जरी इंग्रजांचे गुलाम असला तरी मालक मात्र आमचे आहात आणि जगात कोणताही मालक आपल्या अधीन असलेल्या गुलामांना मुक्त करण्याचा अधिकार असतो. आम्हाला मुक्त करा. परंतु गांधींनी आम्हाला शूद्रातिशूद्रांना मुक्त केले नाही. सारांश, इंग्रजांनी आम्हाला गुलाम केले नाही. यावर पुरावा आहे. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी इंग्रजांना शिक्षणाच्या कामासाठी आर्थिक सहकार्य करण्यासाठी लेखी पत्र दिले. त्यात ते म्हणतात, अलीकडे शाळेतील मुलांची संख्या वाढू लागली आहे, त्यामुळे तुम्ही पाठवलेली मदत अपुरी पडत आहे, जादा आर्थिक निधी पाठवावा. यावरून राष्ट्रपिता ज्योतिराव फुले शूद्रातिशूद्रांना शिक्षण देण्यासाठी इंग्रजांकडून आर्थिक मदत घेत होते व इंग्रजही त्यांना आर्थिक मदत करीत होते. युरेशियन ब्राह्मणांनी धर्मग्रंथ लिहून शूद्रातिशूद्रांच्या शिक्षणावर बंदी घातली होती. इंग्रज शूद्रातिशूद्रांना शिकविण्यासाठी आर्थिक मदत करीत होते. शिक्षणाने जागृत होते. याचा अर्थ युरेशियन ब्राह्मणांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी इंग्रज लोक पोषक वातावरण निर्माण करून शूद्रातिशूद्रांना मदतच करीत होते. याचा अर्थ इंग्रजांनी शूद्रातिशूद्रांना गुलाम केले नाही तर युरेशियन ब्राह्मणांच्या गुलामगिरीतून बाहेर पडण्यासाठी वातावरण निर्मिती केली. यावर पुरावा आहे. इंग्रजांच्या काळात अस्पृश्यांना सैन्यात भरती होण्याची संधी होती. त्यामुळे काही अस्पृश्य सुभेदार जमादार होऊ शकले. त्यामुळेच तर सुभेदार रामजी आंबेडकर बाबासाहेबांना शिकवू शकले व बाबासाहेबांनी शिकून समाजातील शूद्रातिशूद्र व स्त्रियांना मुक्त करण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला. भारतातील सर्व लोकांना इंग्रजांनी गुलाम केले असा खोटा प्रचार युरेशियन ब्राह्मण करतात.
त्यामध्ये त्यांचा एक बामणी कावा आहे. तो कोणता आहे? वरील प्रचारामुळे मूलनिवासी बहुजनाचा असा पक्का समज झाला आहे की इंग्रज आपला शत्रू आहे आणि असा पक्का समज झाल्यानेच मूलनिवासी लोकांनी इंग्रजांना हाकलण्यात गांधी व काँग्रेसला मदत केली. म्हणून इंग्रज आपला शत्रू आहे? या प्रश्नाचे उत्तर आपण पाहू. काय वर्णव्यवस्था इंग्रजांनी निर्माण केली? का चातुर्वर्ण्य इंग्रजांनी निर्माण केली? काय जातीव्यवस्था इंग्रजांनी निर्माण केली? काय अस्पृश्यता इंग्रजांनी निर्माण केली? काय आदिवासीचे अलगीकरण इंग्रजांनी केले? काय महिलांना गुलाम इंग्रजांनी केले? काय कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला शूद्र म्हणून अपमानित करून इंग्रजांनी विरोध केला? काय जगद्गुरू तुकोबारायांचा शूद्र म्हणून अपमान इंग्रजांनी केला? काय राजर्षी शाहू महाराज यांचा वेदोक्त मंत्रांचा अधिकार इंग्रजांनी नाकारला? काय राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंना सखाराम परांजपे ब्राह्मणांच्या वरातीतून शूद्र म्हणून अपमानित इंग्रजांनी हाकलून दिले? काय शूद्रांना शिक्षण, सत्ता, संपत्तीपासून इंग्रजांनी वंचित केले? काय अस्पृश्यांच्या गळ्यात गाडगी, कमरेला झाडू व हातात आणि गळ्यात काळे दोरे धागे इंग्रजांनी बांधले? वरील एकाही प्रश्नाचे उत्तर होय असे नाही, तर वरील सर्व प्रश्नाचे उत्तर आहे नाही. परंतु समझने वालों को इशारा काफी होता है, मगर वह समझदार होना जरूरी है.